हाय गाईज, कसे आहे सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. आज ड्युटी केली आणि सरळ भाजी मार्केटला आले. रूमवरच्या सगळ्या भाज्या संपल्या होत्या, सो म्हटलं चला काहीतरी आपण जातानाच घेऊन जाऊया, जे की उद्याला सोपं पडेल. मग काही थोड्या थोड्या सगळ्या भाज्या घेतल्या आणि रूमवर निघाले. रूमवर आले, खूप जास्ती थकून होते, कारण माझी अगोदरच तब्येत खराब होती आणि त्यात ड्युटीही मला खूप जास्त हेक्टिक गेली होती आज. म्हटलं चला मग सामान वगैरे ठेवलं आणि फ्रेश झाले. थोडीशी फ्रेश झाले की कसं रिलॅक्स आणि छानही वाटतं. बॅगमधला डब्बा काढला आणि तो काढून ठेवला, कारण आत्ता जर काढला नाही लगेच की मला दुसऱ्या दिवशीपर्यंत काही लक्षात राहत नाही. मग जेवण बनवायची काही इच्छा नव्हती. म्हटलं चला आज बाहेरच काहीतरी खाऊन येऊया. मग बाहेर खायला गेलोत. बाहेर असं छान खाल्लं आणि मग काय महालक्ष्म्या बघितल्या, जे बघून खरंच खूप छान वाटलं. घरी गौराई आली की घर कसं प्रसन्न आणि छान वाटतं ना, आनंदी राहतं वातावरण, तसंच होतं. मस्त असे फोटोज क्लिक केले, बघून छान वाटलं. तुमच्यासाठीही आशीर्वाद मागितला. बाहेरचं असं काही छान वातावरण झालं होतं. मैत्रिणीचं पार्सल आलं, तेही घेतलं. चला, आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.